हाय, हॅलो, नमस्कार. कसं आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण ठीक असाल. तर स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे किती तारीख? 25 तारीख आहे आज. तर बनवण्याचा मुद्दा, ब्लॉग बनवण्याचं कारण असं आहे की तुम्हाला टायटलवरून समजलंच असेल ते. तर आज मी खूप खुश आहे, कारण की आज माझा नवीन mobile आलेला आहे. टन. तर mobile नवीन घेण्याचं कारण म्हणजे पहिला जो माझा mobile होता त्याचा जरा स्पीकरचा प्रॉब्लेम होता, त्याचा स्पीकर व्यवस्थित येत नव्हता. त्यामुळे खूप दिवस माझं मिस्टर माझ्या मागं लागलं होतं, घे नवीन mobile, घे नवीन mobile. पण माझी काही इच्छा होत नव्हती घ्यायची mobile, कारण की हा माझा मुलगा आहे ना, सारखा mobile आपटतो, त्याच्यामुळं mobile काही व्यवस्थित राहत नाही. त्याच्यामुळं म्हणलं नकोच mobile घ्यायला. फक्त स्पीकरचा इश्यू होता, बाकी काही नाही. म्हणून म्हणलं बघावं एकदा mobile शॉपमध्ये जाऊन काय प्रॉब्लेम आहे ते. पण तिथं पण दाखवलं तर ते बोलले की नाही, स्पीकर ठीक होत नाही, त्यामुळं नवीनच mobile घेतला. आणि mobile हा थोडा कमी कॉस्टच घेतला आहे, कारण की पिल्लूमुळं, फक्त पिल्लू कारण आहे त्याचं, कारण तो सारखा फोन घेतो, आपडतो, कसाही फेकतो, त्याच्यामुळं फोन काय व्यवस्थित राहत नाही. त्याच्यामुळं मी जो mobile मागवलेला आहे तो रिअलमीचा आहे, रिअलमी कंपनीचा आहे. आणि त्याची कॉस्ट आहे 10,000 रुपये, म्हणजे 9,800 रुपये कॉस्ट आहे त्याची. तर खूप छान mobile आहे, क्लॅरिटी छान आहे आणि जो मोबाईलचा फ्रंट इयर, बॅक इयर खूप छान आहे. तर तुम्ही पण मागवा. मी तुम्हाला तो व्हिडिओ सर्व दाखवेनच, पार्सलवाला आला, कसा mobile घेतला, कसा मला रिसीव झालं, त्यांनी ओपन केल्यानंतर मी तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवेनच पूर्ण mobile कसा आहे तो. आणि जर तुम्हाला mobile आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला मोबाईलची लिंक पाहिजे असेल तर मी फ्लिपकार्टवरून हा mobile मागवलेला आहे. तुम्हाला मागवायचा असेल तर प्लीज कमेंटमध्ये तुम्ही मला मेसेज करा की लिंक पाठवा म्हणून ते, तर नक्की सांगा मला. तर बघूया आपण, व्हिडिओ स्टार्ट करूया. फ्रेंड्स, तर आज माझा नवीन mobile येत आहे. तर चला, पार्सलवाला आलाय, ऑनलाईन माग, बघूया mobile कसा आहे. आ गया है.
ये देखिए, चार्जर और केबल है।
चार्जर है?
चार्जर और केबल ये है।
हाँ. वही है ना, वही है ना C55?
ये।
तर हा आहे माझा नवीन mobile. तर चला तर मी आज तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवते कसा आहे mobile. तर हा mobile मी फ्लिपकार्टवरून मागवलेला आहे. पहिल्यांदा मला जरा थोडी भीती होती की ऑनलाईन मी कधी मागितला नव्हता, तर कसा येतोय mobile, कारण की मी टीव्हीवरती एकदा न्यूज बघितली होती की कोणीतरी ॲपलचा फोन ऑनलाईन मागवला आणि त्या बॉक्समध्ये ना वीट दिली होती घालून, घरकामाला वापरते ती वीट घालून दिली होती. तर तेच माझ्या डोक्यात होतं, त्याच्यामुळं मी त्यांना तिथेच म्हणलं मला तिथेच mobile खोलून दाखवा की नेमका mobile कसा आहे, तिथेच मी बघितला. तर हे बघा, हे काही निघ नाही ना, निघा. तर हा आहे mobile. तर बघा मोबाईलचा पीस कसा आहे. हा बघा फोन, पाठीमागून पण बघा किती सुंदर आहे. ह्याचा बॅक पोर्शन किती छान आहे, याची कॅमेरा क्लिअरिटी पण खूप छान आहे, खूप सुंदर आहे. नॅचरल कॅमेरा खूप छान आहे याचा आणि एकदम रिच वाटतोय बघा mobile, एकदम मस्त वाटतोय. तर असा आहे माझा mobile आणि त्याच्यासोबत आपल्याला मोबाईलचा कवर पण मिळालेला आहे. तर हा बघा मोबाईलचा कवर आणि त्याच्यासोबत आहे चार्जर, चार्जर पण मिळालेला आहे. तर आणि काय मिळालेलं आहे, आणि छोटे पिन सिम कार्डसाठी. तर कसा वाटला तुम्हाला mobile हा, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर कोणाला मागवायचं असेल, कोणाला लिंक हवी असेल तर मला प्लीज कमेंट करा. आणि ठीक आहे, बाय बाय. तर हा बघा माझा जुना mobile आहे, चांगला आहे अजून, काही प्रॉब्लेम नाही आहे, फक्त स्पीकरचा इश्यू आहे, बाकी काही नाही. हा बघा पोकोचा आहे, खूप छान आहे पीस अजून, मला आवडतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि subscribe करायला विसरू नका आणि लाईक करा, शेअर करा. Bye bye.